मी आर्मीमध्ये होतो सतरा वर्ष आणि सहा महिने नोकरी करून मी रिटायर झालो. आता एक bakasur चा ना नाद, आपण लय मोठा फॅन आहे bakasur.
हम्म. हा हा.
भाळवणीच्या मैदानात एकदा bakasur ला मी नोकरीला असताना भाळवणीचं मैदान होतं, तिथं पहिल्यांदा bakasur ला बघितलं आणि तिथंच आपल्याला व्यवसायाचा एक हे सुचला, देव आहे आणि त्याच्यामुळेच आपण व्यवसाय पण सुरू केला आहे आणि त्याच्या आशीर्वादानं एक आपण त्याचा कुठेतरी आशीर्वाद आपल्या व्यवसायाला पण लागला आहे.
बर हा. हा. आता फो फौज हा. हम्म. हा. मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या सर्वांचे लाडके म्हणजे दालचा पुलाव म्हणून फेमस असणारे फौजी आपल्याबरोबर आहेत. आज त्यांची एक अ, मुलाखत आणि सर्व प्रश्नांचं आपण आज त्यांची थोडी चर्चा करणार आहे. त्यांचा साज आज घरचा मैदानात दाखल झाला आहे. पलीकडे सुंदर आहे आणि याचं नाव काय? वजीर. सुंदर.
अं, फौजी पैलवान आपल्या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
अं, काय सांगाल आज अं, घरचा साज या मैदानात घेऊन आलाय. एक अं, म्हणजे इतर वेळी दालचा पुलाव अं, दालचा राईस करण्यात व्यस्त असणारा माणूस आज बैलगाडा मालक म्हणून पण मैदानात उतरलाय, काय सांगाल?
नाही, आपल्याला आवड आहे बैलगाडीची, त्याच्यामुळे आपण व्यवसाय पण सुरू केलाय आणि आपण एक नवीन खरेदी पण केली आहे.
हा. बर. हा.
तो दुसरा आत्ता खरेदी केलाय सुंदर आणि हा वजीर, आज
हम्म.
फौजी आता कुठेतरी या बैलगाडी क्षेत्रात पुढे म्हणून तुम्हाला फौजी म्हणून ओळखलं जातं.
दोन्ही पण पळायला आहेत.
आता एक प्रेक्षकांच्या माहितीसाठी तुमचं संपूर्ण नाव काय ते सांगा.
बरोबर आहे. माझं नाव विनोद रामचंद्र खिल्लारे, मुक्काम पोस्ट वाकेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हा. हा. तर फौजी एक अं, फौजी म्हणून तुम्हाला समजलं जातं. तुम्ही अं, माहितीसाठी लोकांना सांगा की सर्व्हिस कुठे करत होता आणि कधी रिटायर झाले, कधीपासून या क्षेत्रात आलाय?
मी आर्मीमध्ये होतो सतरा वर्ष आणि सहा महिने नोकरी करून मी रिटायर झालो. आता एक वर्ष होऊन गेलं आपल्याला.
हा.
आणि bakasur चा ना नाद, आपण लय मोठा फॅन आहे bakasur.
हम्म. हा हा.
भाळवणीच्या मैदानात एकदा bakasur ला मी नोकरीला असताना भाळवणीचं मैदान होतं, मी रिटायर व्हायच्या अगोदर एक वर्ष पहिले,
बर हा. बरोबर.
आर्मीमध्ये.
हां, तिथं पहिल्यांदा bakasur ला बघितलेलं
बर.
आता फौ
आणि तिथंच आपल्याला व्यवसायाचा एक हे सुचला.
फौजी आता कुठेतरी bakasur चे कट्टर समर्थक म्हणून तुमच्याकडे बघितले जातं. bakasur ज्या मैदानात असेल त्या ठिकाणी फौजी शंभर टक्के असणार हे समीकरण जुळलेलं आहे.
बरोबर बरोबर.
आणि bakasur गट पडून येऊ द्या, सेमी पडून येऊ द्या, फायनल येऊन तुम्ही bakasur बरोबर कायम असता. काय सांगाल हो bakasur तुमच्या डोक्यात एवढा ही कसं शिरला bakasur बाबत?
हो हो, तो बैलगाडी क्षेत्रातला देव आहे आणि त्याच्यामुळेच आपण व्यवसाय पण सुरू केला आहे आणि त्याच्या आशीर्वादानं एक आपण त्याचा कुठेतरी आशीर्वाद आपल्या व्यवसायाला पण लागला आहे.
हा. हम्म. हा.
त्याचा नाद होता म्हणूनच व्यवसाय पण सुरू झाला आहे आणि व्यवसायाला आता आपल्या एक वर्ष झालं, व्यवसाय पण चांगला चालला आहे आणि आपल्याला एक छंद आहे म्हणून आपण एक बैल पण खरेदी केला.
हा. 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 आता
का आचारी म्हणून तुम्ही तर प्रसिद्ध आहात, तुमचा आचार फेमस आहे. त्या ह्या क्षेत्रात बैलगाडा मालक म्हणून उतरणं ही गोष्ट कशी वाटली तुम्हाला? म्हणजे
हे जेवढं वाटतं तेवढं सोपी गोष्ट नाही.
लय मोठा प्रॉब्लेम आहे नंतर पैऱ्यासाठी. तुमची किती जरी ओळख असेल, काय जरी असेल, तर तुमचा बैल पळाला तरच तुम्हाला किंमत आहे, नाहीतर तुम्हाला कोणीही विचारत नाही.
म्हणजे मित्रांनो बघू शकता आज फौजींनी सांगितलं की
आपली पण आता खूप ओळख आहे, पण बैल तुम्हाला कोण देणार नाही आणि नाही तर कोण म्हणणार नाही, अशी गोष्ट आहे. फक्त बैल पळाला की मग सगळे आपल्याला दहा फोन येतील. आता आपला बैल जरा दुखापत झालेली अमरापूरच्या मैदानात, जाईल त्या मैदानात गट पास करत होता, त्यावेळेस सगळ्यांचे फोन येत होते.
तर फौजी आता हं.
जरा दुखापत झाले दोन महिने बैल बांधूनच आहे, मग कोणाचे फोन नाही काय नाही.
आता फौजी कुठेतरी ज्यावेळेस आपला बैल पळतो तरी पण पायऱ्याला अडचणीत येतात. तुम्ही पण एवढी तुमची ओळख आहे आता ह्या बैलगाडी क्षेत्रात, तर माझ्या मते तर कुठला असा माणूस नसेल की जो तुम्हाला ओळखत नाही.
हो बरोबर.
आता तुमचा बैल आहे, त्यांना पण माहित असतं की तुमचा बैल पळतोय, तुमच्याकडे दोन नंदी चांगली पळतात, तरी पण तुम्हाला पायऱ्यासाठी किती अडचण आहे, लोकांची उत्तर कशी असेल ज्यावेळेस तुम्ही फोन करताय?
हो लय लय नाही नाही कोण म्हणणार तुम्हाला.
हा.
फोन केला तर म्हणणार की बाबा बघूया, आणूया, बैल तुमचाच आहे की, कधी आणायचे सांगा.
हम्म. हा. पुढच्या महिन्यात.
आणि ज्यावेळेस म्हणा बाबा या मैदानाला द्या, मग काहीतरी कारण सांगणार, पैरा झालाय, बैल आजारीच आहे, घरी हेच प्रॉब्लेम आहे, तेच प्रॉब्लेम आहे, दहा कारण सांगणार.
हा. हा, हा. हा. म्हणजे नियोजन करू आणि पुढच्या मैदानात पळू हा दिवस कधी येत नाही.
आणि नियोजन कर, कधी येत नाही.
आणि कुठेतरी या तुमच्या बरोबर प्रत्येक बैलगाडी.
जोपर्यंत त्याची गाडी आपण मारत नाही ना गटात बिकून, तोपर्यंत त्याची अक्कल ठिकाणी येत नाही माणसाची.
हा.
आणि अशा झाल्या तर दोन तीन मैदानं मग तीच लोक आपल्याला फोन करत होते, पण त्यांना नाही बैल दिला आम्ही.
हम्म. बर, हा.
अशा गोष्टी झाल्यात आणि मग केलं पाहिजे या गोष्टी.
हम्म. आता फौजी कुठेतरी आता आपला बैल पळतोय म्हटल्यानंतर ना मोठा पायरा मिळेल नाही मिळेल तरी पण तुम्ही हा.
आता आमचा सुंदर आहे, सुंदर पण त्यांच्या घरगुती आता आम्ही खरेदी केलाय.
हा.
तो अडीच तीन महिना बांधून होता बैल, लय फुल स्पीडचा बैल आहे.
बर, हा. बर.
फक्त त्यांच्या घरात प्रॉब्लेम होता म्हणून बांधून होता तीन महिने.
हा.
दोन तीन मैदान आम्ही काढला.
हा.
आता तीन महिने बांधून असल्यानंतर थोडा रोटीन यायला टाइम लागतो.
हम्म, हम्म.
आता दोन तीन मैदान अशी त्याने केले ना, चांगल्या चांगल्या गाडींना मात दिली त्याने.
हम्म. हम्म.
आता त्याला फोन येतात आवर्जून.
बर.
अशी गोष्ट.
आता फौजी ते सुंदरची खरेदी वगैरे कुठनं झाली होती काय?
सुंदर इथं कारण वीरमड
विरमाडे.
गुरमाडीवरून घेतला होता. आणि याचं नाव काय म्हणलं?
वजीर.
वजीर. मला वाटतं ही वजीर तुमची पहिली खरेदी आहे.
वजीर पहिले
आणि तसं बघायला गेलं तर तुमचा जीव पण वजीरवरती जास्त आहे आणि बैल पण छान आहे तसा.
नाही, दोन्ही बैल पण शांत आहे आणि पळतो पण चांगला.
हा. हा, आणि त्याच्याला पण आता काहीतरी दुखापत झाली होती, एक महिनाभर मैदानात नव्हता.
दुखापत झालेली अमरापूरमध्ये, छकडं लागलेली त्याची नस तुटलेली, जवळजवळ दहा बारा टाके पडलेले.
बर. हा, हा, हा. बर.
आता त्याच्यानंतर दोन तीन फेऱ्या काढले आणि आज पहिलं मैदान आहे त्याचं.
तुमच्या बरोबर तुमचे सहकारी आहेत, तुमचे एक कट्टर सहकारी किंवा कट्टर मित्र म्हणले तरी चालेल, जिगरी दोस्तच तुमचे.
आपला जिगरी जिगरी म्हणलं चालतं.
म्हणजे कायम आम्ही जेव्हा जेव्हा मैदानात येतो कायम तुमच्या पाठीशी असतात, सगळं तुमच्यापेक्षा जास्त मला वाटतं नियोजन तेच करतात.
हो
तुमच्या व्यवसायामधून तुम्हाला जास्त वेळ मिळत नाही, सगळं काय नियोजन वगैरे बैलाचं काय असेल ते तेच बघतात.
नाही, माझं आपण नुसता बैल घेतलाय पण सगळे कष्ट त्यांचं.
हा.
आता तुम्हाला माहित आहे आपला व्यवसाय
नमस्कार,
नमस्कार.
असल्यानंतर.
तुमचा एक परिचय प्रेक्षकांसाठी नाव सांगा.
माझं नाव संदीप भिकाजी कुलकर्णी, गाव माझं साप, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हा. हा. हा.
फौजींची तुमची ओळख कशी?
बैलगाडी क्षेत्रातच ओळख.
क्षेत्रातच झाली म्हणजे काय, कसं कॉन्टॅक्ट आलं किंवा काय?
हो. मी पण तीन वर्ष झालं bakasurचा कट्टर फॅन आहे आणि bakasur आम्ही एकत्र आल्यावर आमची ओळख झाली.
हां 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 हां. आता फौजीच्या बरोबर तुम्ही कायम असताय, फौजी अं, कामात वगैरे व्यस्त असतात, सगळं नियोजन तुमच्याकडे असतं. आता बैलांचं नियोजन असेल असेल पायरा तुम्ही दोघं पण मिळूनच करत असता.
हो.
एवढ्या असंख्य अडचणी येतात त्याच्यामधून पण तुम्ही टिकू नये आणि कुठेतरी तुमच्या मनात असतं की बाबा आपण आपल्या पळायच्या जागे जोरावरती आपलं अस्तित्व निर्माण करायचं आणि दाखवून द्यायचं.
हो.
पायरा जर मिळत नसेल तर ज्या ठिकाणी एखादी टॉपची गाडी असेल.
नाही म्हणून तर आपण अं, बैल घेतलाय आता पांढरा.
हां हां.
पायऱ्याला अडचण येते ज्या दिवशी येईल अडचण की घरचीच गाडी आणायची.
आता ही
आणि अजून पण आज एक खरेदी केली, ती अजून मैदानात काढली नाही.
घरचीच गाडी. बर. हां.
उन्हाळे फाडाला शंभर टक्के पळणार.
आता ही घरची गाडी आपली कधी ह्याच्या आधी पळाली का?
एकदा पळाली हा, पण रानाचा प्रॉब्लेम असल्यामुळं अं, नाही पळली इतकी.
हां. बर बर बर.
तर बघ फौजींचे दोन्ही नंदी तुमच्याकडे असतात.
हो.
काय सांगाल एवढा म्हणजे तुम्ही दोघांच्यात सहकारी मित्र आहे, एकमेकांचा विश्वास दोघांच्यावर आहे, कसं करता नियोजन दोघं जण?
दोघाच्या ह्याच्यातनंच होते, बोलण्यातनंच.
फौजींचा दालचा राईस म्हणून फेमस आहे या मैदानावर, तुम्ही तिथं असता आणि फौजी दिलदार माणूस आहे माणूस आहे थोडक्यात.
हो. हो.
अं, आणि bakasurचे पण तुम्ही दोघं कट्टर फॅन आहेत, त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे थोडक्यात अं, एकत्र झालाय.
कट्टर. हो. हो हो एकत्र.
अं, काय सांगाल त्या bakasur बद्दल तुम्ही काय सांगाल?
तो काय देवच आहे.
हम्म. नक्कीच कुठेतरी म्हणजे bakasur सोबत तुम्ही मला पण भरपूर वेळा दिसलाय bakasur सोबत. अं, या दोघांचं म्हणजे हे खरेदी कधी आहे? मग खरेदी कधी केली काय?
त्याला वर्ष झालं खरेदी करून, त्याला एक महिना झाला.
बर. साधारणतः कितीची खरेदी आहे याची?
ती दहा लाख एक्कावन्न हजाराची खरेदी आहे.
दहा लाख एकावन्न हजार.
हम्म.
मग याचा इतिहास काय सांगाल मग त्यावेळी घ्यायच्या अगोदरचा इतिहास?
तिकडं आदतमध्ये त्यांच्या तिकडं अं, ह्याला अं, संभाजीनगरला एक नंबर तीन केलेत त्यानं.
संभाजीनगर
बर.
आदर्श मैदान
मग आदतचं मैदान एक पण त्यानं सोडलं नाही.
सगळ्या मैदानात राहिला.
अं, असं कधी होतं का की संभाजीनगर येतो, पण तिकडे त्यांचे गोल असतात, पण इकडे आल्या कधी प्रॉब्लेम होतो असं वाटतं तुम्हाला?
प्रॉब्लेम आहेच की.
काय काय नक्की चेंज काय होत असेल?
आपल्याकडे काय होतंय, आपण टायमिंग कमी देतो, सराव कमी घेतो.
बर.
त्यांच्याकडे आज मैदान नाही की लगेच सराव घेतली घोड्यावर. आपल्याकडे काय होतंय, पाऊस, रान, वेळ नाही, त्याच्यामुळे आपण मागं राहतो.
आता कुठं तरी काय होतं की ज्यावेळेस अं, त्या भागातली बैल आपल्याकडे येतात, दोन तीन मैदानं चांगली पाहिजे, तर आम्ही बऱ्याच बैलगाडी मालकाकडून काय करतो, बरेच खरेदी होतात.
कारण काय होतंय हम्म.
त्यांचं म्हणणं पण असं येतं की बाबा बैल कमी पळतोय, मग आपल्याकडे आल्याबरोबर बऱ्याच जणांना काय वाटतं, मग तिकडे गेल्यानंतर ना त्यांना काय असं औषध दिली जाते का, काय डोस दिला जातो का कशावर?
नाही, औषध असं काय नाही, पण सराव तिकडे जास्त आहे.
हम्म.
जास्त.
बर. म्हणजे हां.
घोड्यावर त्यांचा सराव जास्त आहे. आपल्याकडे फेरा काढणार, बैलावर काढणार आपण फेरा.
बरोबर. हां.
आणि तिकडे फेरा काढताना ती डावी उजवी काय असं म्हणजे बघत नाही की आता आपल्याकडे काय होतंय, बाबा डावीने एकच काढलाय, थांबूया जरा, त्याला आराम देऊया.
हम्म हम्म हम्म. एक म्हणजे एकच काढलं.
तसं त्यांच्याकडे नसतंय.
हम्म.
बर.
हम्म.
डावीनं काढला की उजवीनं लगेच डावीनं तीन फेरं ती काढते ती, म्हणजे ती मैदानच काढते ती एक
म्हणजे कडक शिस्त, कडक शिस्त
हां हां हां.
कडक शिस्त.
असते तिथं.
आणि आता मग तुम्ही एक अं, बैलगाडी मालक किंवा आता तुम्हाला अनुभव आहे, तर ते घोड्याबरोबर पळायला काय फायदा होतो का? काय सांग, काय फरक पडतो?
नाही, फायदा होतो, वड निघते ना बैलाची.
बर.
म्हणजे कुठंतरी असं अनुभव बैलगाडी मला किंवा असं आता माझा भाऊ पण स्वतः ड्रायव्हर आहे, मला पण बऱ्याच गोष्टी ह्यातल्या माहिती आहेत.
हो.
तर त्याच्यामध्ये पण असं हे असतं की बाबा तुमच्या बैलाला जर सराव द्यायचे तर तुमच्या बैलापेक्षा जास्त पळणाराच बैल त्याच्याबरोबर पाहिजे, कमी पळणार नाही पाहिजे.
हो.
ज्यावेळेस बैल कमी पळणारा घातला तर त्या बैलाचं स्पीड कमी येतं, त्याच्यापेक्षा वरचढ पळणारा जर असेल, घोडा असू द्या बैल असू द्या, तर त्याचं पण स्पीड वाढतं.
नाही पाहिजे. हो, कमी येत. तर घोडा वाढतं.
हे सत्य आहे का?
सत्य आहे, सत्य.
बरोबर.
तर फौजी, आज अं, कसं काय नियोजन दोघांचं?
नियोजन वडूजचा धनाजी आपला मित्र आहे,
माऊली आणि त्याचं
हम्म.
त्याचा सदाशिवगडचा
सदाशिवगडाचं शिवांश पैलवान त्यांचा आहे.
गट किती वाटतं?
बत्तीस मध्ये एक आहे, अठरा आहे पाच नंबर तास.
आणि ड्रायव्हर म्हणून
अनिल ड्रायव्हर पाडळीचे.
ड्रायव्हर म्हणून पण अं, आपलं आहे.
आहे आपला ड्रायव्हर तो आपले
दोन ड्रायव्हर आहेत आपले. नाही,
नक्की नक्कीच. अं,
दोन तीन ड्रायव्हर आपले चांगले आहेत. मुशरफ ड्रायव्हर असतो, आप्पा ड्रायव्हर आपलं नि आपल्याला हे करतात, मार्गदर्शन करतात कधी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
विठ्ठल नाना आपले मार्गदर्शक आहेत आणि आता आपला ड्रायव्हर आहे अनिल ड्रायव्हर पाटील.
हां. मित्रांनो बघू शकता आणि मैदानामध्ये जर प्रेक्षक म्हणून जर तुम्ही कधी येत असाल तर फौजींचा प्रसिद्ध दालचा राईस हा मित्रांनो मैदानामध्ये एकदम फ्रेश आणि ताजं जेवण वगैरे केलं जातं.
स्वतःहून बनवतो.
स्वतःहून बनवत असतात, मालक आहेत आणि स्वतः बनवत असतात आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं होते. आम्ही स्वतः देखील मैदानात यांच्या दालच्या राईसशिवाय दुसरं काहीही मित्रांनो खात नाही, कसल्याही प्रकारचा त्रास नाही, एकदम फ्रेश जेवण असतं, चव आहे आणि त्यांच्या हातात ती कला देखील आहे. मैदानात कधी आला तर फौजी फूड कॉर्नर या नावानं आहे आणि bakasurचा बॅनर त्या ठिकाणी असतो. प्रत्येक मैदानात हजर असतात. आला कधी तर नक्की शंभर टक्के मित्रांनो भेट द्या फौजींना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना.
bakasurचा पण आशीर्वाद अं, फौजीला लागेल नक्कीच.
आमचं पहिलंच मैदान आणि bakasurच्या चिठ्ठीवर आम्हाला पाहायला मिळालं.
हां. बरं, हां हां.
लय चांगली गाडी पळाली.
बरं बरं बरं.
म्हणजे bakasurचा आशीर्वाद लागेल.
पहिलंच मैदान आणि ज्या देवावर आम्ही एवढं प्रेम करतो त्या देवाची
हो हो,
हम्म, हम्म.
चिठ्ठी आम्हाला मिळाली.
हां हां हां.
आशीर्वाद खूप आमच्या पाठीमागे.
आज नाही उद्या कुठंतरी आज एक हां बरोबर.
त्याला देव म्हणतात म्हणजे फक्त उगाचच लोक बोलत नाही, खरंच त्याच्यावर देवाची कृपा आहे.
त्याच्या नावावरती पळाला आहे आणि भविष्यात तुमच्या आशीर्वादाने किंवा bakasurच्या आशीर्वादाने तुमचं जेवढं प्रेम आहे bakasur हा देखील शंभर टक्केच पळताना दिसेल.
ते नक्कीच साथ देईल.
ती देखील तुमची इच्छा आमच्यामध्ये शंभर टक्के पूर्ण होणार, त्यात काय शंका नाही. तर फौजी तुम्हाला आणि तुमच्या सहकाऱ्यांना सगळ्यांना पुढील वाटचाली सर्व शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.